नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी राजेंद्र शिवाजी लंगे हे करत असलेल्या गलथान कारभार प्रकाराच्या बाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांची प्रत्यक्ष भेट घेत प्रदेश अध्यक्ष शिवदास वाघमोडे व त्यांचे सहकारी यांनी चर्चा करून राजेंद्र लंगे यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी म्हणून निवेदन देण्यात आले. दिनांक बारा दहा बावीस रोजी दोन लाख बारा हजार शंभर पी पी आर लसीचे डोसेस मेंढ्यांना धुळे जिल्हा पशुसंवर्धन कार्यालयातर्फे उपलब्ध झाले. परंतु मेंढ्यांना लसीकरण करावे यासाठी अध्यक्ष व मेंढपाळ पशुसंवर्धन अधिकारी यांनी सज्जड दम दिला. तुम्हाला खोट्या केसेसमध्ये फसवून टाकू व अरेरावीची भाषा करून कार्यालयातून निघा असा आदेश दिल्याने सर्व मेंढपाळ बांधव निघून गेलेत. त्यानंतर मेंढपाळ ठेलारी बांधवातर्फे आत्मदहनाचा इशारा देऊन सुद्धा मेंढपाळ ठेलारी समाजाला न्याय मिळाला नाही. तसेच शासकीय इंजेक्शन न देता त्यांची मु- मुदतही संपल्या, शासनाचे नुकसान केले व मेंढपाळ यांनी इंजेक्शन मिळाले नाही. असे अधिकारी यांच्यावर कडक कारवाई व्हावी म्हणून आज सी ओ यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रदेश अध्यक्ष शिवदास वाघमोडे, अण्णा सूर्यवंशी, लक्ष्मण सोनू ठेलारी, ज्ञानेश्वर ठेलारी, सावकर लक्ष्मण ठेलारी आदी उपस्थित होते.
यांच्या गैरकारभाराचा, पशुसंवर्धन अधिकारी राजेंद्र लंगे यांच्या ग- गैरकारभाराचा, गैरकारभाराचा, पशुसंवर्धन अधिकारी राजेंद्र लंगे यांच्या गैरकारभाराचा, पशुसंवर्धन अधिकारी राजेंद्र लंगे यांच्या गैरकारभाराचा, पशुसंवर्धन अ, अधिकारी राजेंद्र लंगे यांच्या गैरकारभाराचा, पशुसंवर्धन अधिकारी राजेंद्र लंगे यांच्या गैरकारभाराचा.
ठेलारी महासंघाचा, ठेलारी महासंघाचा.
जय असो. जय असो. पशुसंवर्धन अधिकारी अधिकारी राजेंद्र लंगे यांच्या गैरकारभाराचा.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. मेंढपाळ ठेलारी समाजाच्या मेंढ्यांसाठी बारा दहा दोन हजार बावीस रोजी जिल्हा परिषद स- कार्यालयाअंतर्गत पशु संव जिल्हा पशुसंवर्धन कार्यालयाला दोन लाख बारा हजार शंभर लसेचा पुरवठा उपलब्ध झाला. त्या अनुषंगाने चौदा दहा दोन हजार एकवीस बावीस रोजी मी मेंढपाळ ठेलारी समाज अध्यक्ष या नात्याने मेंढपाळ ठेलारी समाजाच्या मेंढ्यांसाठी लसीकरण व्हावं या गा- साठी मी त्यांच्या कार्यालयात गेलो असता मला व माझ्या मेंढपाळ ठेलारी समाजा बांधवांना अपमानास्पद शब्द वापरून त्यांनी आम्हाला ऑफिसमधनं हाकलून लावलं. त्या निषेधार्थ चौदा दहा दोन चौदा दहा दोन हजार बावीस रोजी त्याच्या निषेधार्थ आम्ही म्या- माननीय जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांना एक निवेदन सादर केलं आणि त्या निवेदनामध्ये सत्तावीस तारखेला जर अशा अपमान करणाऱ्या व गर्विष्ठ अधिकाऱ्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यास आम्ही सत्तावीस तारखेला आत्मदहनाचं आंदोलन करू. परंतु सत्तावीस तारखेला आम्ही आत्मा मी व माझे मेंढपाळ ठेलारी समाज बांधव कार्यालयासमोर आत्मदहन करत असताना पोलिसांनी मध्यस्थी करून त्यांनी कुठेतरी हा प्रश्न मिटवला आणि आमच्या काही मेंढपाळ ठेलारी समाज बांधवांवर माझ्यावर नोटीस देऊन त्यांनी एक कारवाई करण्यात आलेली. तर माझा प्रश्न एवढाच आहे की जे पशुसंवर्धन अधिकारी त्यांना जे सरकारने काम सोपवलेलं आहे, ज्या कामासाठी त्यांना इथं बसवलेलं आहे ज्या जनतेच्या, तर त्या जनतेच्या का कुठेही काम होताना दिसत नाहीये. मा त्यांचा आरोप होता की मेंढपाळ ठेलारी समाजचे अध्यक्ष हे आम्हाला हातात औषधी मागतात. आता ह्या बाटल्या त्यांना ज्या कंपनीकडनं सप्लाय झालेल्या आहे, पी पी आरची लस ही ही पी पी आरची लस चौदा ते पंधरा टेम्परेचर मध्ये मेंटेन का मेंटेन ठेवून त्यांनी लसीकरण करावं लागतं. तर आज आमचा मेंढपाळ ठेलारी बांधव स्थलांतरित झालेला आहे. तिथं ना फ्रीजची सोय आहे ना बर्फाची सोय आहे. या त्यांच्या काही डॉक्टरांनी आमच्या मेंढपाळ ठेलारी समाज बांधवांच्या हातामध्ये ही लसेच्या बाटल्या दिल्या. अशा कमीत कमी शंभर ते दोनशे बाटल्या आहेत, म्हणजे कमीत कमी लाख ते दोन लाख डोसेस बरं का. तर या डोसेस आज टेम्परेचर मेंटेन न झाल्यामुळे खराब झालेल्या आहेत. या जर आज मेंढ्यांना याचं लसीकरण केलं तर मेंढ्यांना साईड इफेक्ट होऊन जरी मेंढ्या दगावतील किंवा काहीतरी साईड इफेक्ट होऊन जरी आजार होतील, तर हा सरकारचा व जनतेचा पैसा या अशा भ्रष्ट व हलगर्जी अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आज सरकारचा व जनतेचा पैसा वाया जातोय. आणि मेंढपाळ ठेलारी समाजाला ज्या पी पी आर लसची अत्यावश्यक गरज होती मेंढ्यांना लसीकरण करण्यासाठी, तर ते लसीकरण न होता ही लस आज वाया गेलेली आहे. म्हणून आमचं समस्त मेंढपाळ ठेलारी समाजाच्या बांधवाच्या वतीने असं एक माननीय कार्यकारी अधिकारी सी ओ मॅडम यांना एक विनंती निवेदन सादर करत आहोत की अशा भ्रष्ट व हलगर्जी करणाऱ्या अधिकारी व त्यांच्या कर्मचाऱ्यावर कडका कडक कारवाई करून तरी मेंढपाळ ठेलारी समाजाला न्याय द्यावा व पुढील येणाऱ्या अधिकाऱ्यांनी असा गैरप्रकार करू नये याच्यासाठी यांच्यावर कारवाई होणे बंधनकारक आहे, अशी मी समस्त मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने माननीय मॅडमांना एक विनंती करतो.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.